रिअल फूड म्हणजे खरं अन्न कसं ओळखायचं ते तुम्हाला आज सांगणार आहे. त्याच्यासाठी तीन गोल्डन रूल्स आहेत. त्यातला पहिला रूल काय, असं अन्न खा की जे खराब होतं. म्हणजे दोन दिवस तुम्ही एखादी गोष्ट कापून ठेवली आणि दुसऱ्या तिसऱ्या दिवसानंतर ती जर खराब व्हायला लागली तर याचा अर्थ आहे ते अन्न खरं आहे. तर तुम्ही सफरचंद कापून ठेवलं तर ते दोन दिवसात खराब होईल, पण तेच जर तुम्ही बर्गर ठेवलात तो बर्गर सात आठ दिवस आरामात बाहेर व्यवस्थित राहतो. रिअल फूड असतं म्हणजे खरं अन्न असतं तेच फक्त मायक्रो ऑर्गॅनिझम अट्रॅक्ट करतात, पण प्रोसेस फूड ते करू शकत नाही. दुसरा रूल, शेतातनं जे अन्न तुमच्या घरी डायरेक्ट येतं तेच अन्न खा. म्हणजे काय, एखादी गोष्ट कंपनीमध्ये जाऊन जर तुमच्या घरापर्यंत ती पोचत असेल तर ते रिअल फूड नसतं. कारण कंपनीमध्ये किंवा फॅक्टरीमध्ये जाऊन एखादी गोष्ट तुमच्या घरी येत असेल तर त्याचं प्रॉडक्ट बनतं. कसं, तर तुम्ही जेव्हा आंबा खाता तेव्हा तो आंबा शेतातनं तुमच्या घरी येतो, पण तोच आंबा जेव्हा एखाद्या फॅक्टरीमध्ये जातो आणि त्याचं ज्यूस बनलं जातं तेव्हा ते प्रोसेस्ड फूड त्याचं बनतं. तसंच बटाट्याचं सुद्धा आहे. बटाटा जर आपण डायरेक्ट खाल्ला तर ते रिअल फूड आहे. तोच बटाटा जर फॅक्टरीमध्ये बनून पॅकेट बंद होऊन जर तुमच्या घरी आला तर ते बनतं हायली प्रोसेस फूड, जे कितीतरी महिने व्यवस्थित राहतं. रूल नंबर तीन, जाहिरातीत दाखवतात ते फूड खाऊ नका. तुम्ही म्हणाल ही काय बोलते, कधी तुम्ही बघितलंय का मेथीच्या भाजीची ऍडव्हर्टाईज होते किंवा जाहिरातीमध्ये तुम्हाला कोबी आणि फ्लावर दिसतात? नाही ना, कारण कंपन्यांना त्यापासून फायदा नाही. कंपन्यांना फायदा कसा आहे तर त्याच्यापासून जेव्हा प्रोसेस फूड बनलं जातं, पॅकेज फूड, प्रोसेस फूड हळूहळू आपलं शरीर नष्ट करत जातं. त्याचा इफेक्ट तुम्हाला लगेच कळणार नाही, पण कालांतराने त्याचे फक्त डिसएडव्हान्टेज किंवा त्याचा फक्त दुरुपयोगच तुम्हाला जाणवेल. त्याच्यामुळे आजपासूनच ठरवा आपण काय खायचं ते. तुम्हाला काय वाटतं यावर ते मला नक्की कमेंट करून सांगा. आवडलं असेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. असेच छान छान व्हिडिओ घेऊन आम्ही तुमच्यासोबत असतोच.